हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज गुरुवार आहे, पण हा कालचा व्हिडिओ आहे. कालचा आणि आजचा थोडं थोडं असं मिक्स केलेलं आहे. तर इथं संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत आणि आता दूध काढायचा स्वयंपाक माझा निम्मा अर्धा झालेला आहे. आणि परत रात्री मी आज किचनची साफसफाई केलेली.
कराटे.
इकडे
कराटे दाखवायचं ना?
करट कर.
कराटे रे.
दादाची व्हॅल्यूच नाही आज, कोण फ्युचर नाही उगा नाही.
ओमला हे असं झालं इथं.
Wow, beautiful.
हे सकाळी इथं सुचलं होतं ना असं,
वाव.
त्यामुळे शाळेला आज
सुट्टी.
ए तुझे कपडे खाली ठेव, धर खाली चाललाय ना, तुझ्या कपाटात ठेव.
येस.
जान्हवी ते चेंज करायला ठेव 36 नंबरचा.
ना.
तर सगळीच तुझी येते रे बाळा, तुझ्या तुझ्या कपाटात ठेव.
माझे कपडे देखील घुमले.
आणि ते शर्ट घडी करून ठेव, जे उद्या हे करून आणतात.
नाही.
त्यात एक कागद बाहेर टाक आणि एकात टाकून ठेवते. इकडं आणते एक कचरा खाली नेते मी. तर आज रात्रीचंच मी किचन आवरायला घेतलेलं. तर काल दिवसा मला म्हणजे बाकीचे काम आवरच तर कसा वेळ होतो, मग नंतर कंटाळा आलता. मग रात्री स्वयंपाक झाला. स्वयंपाक आमचा लवकर असतो, जेवण वगैरे 8 वाजेपर्यंत होतात. तर 8 वाजता इथं मग मी हे काढलं होतं आणि रात्री पूर्ण आवरलं. म्हणजे एक एक कप्पा ज्या जसं रिकामी भांडी आहेत जे रिकामी करता येतात तेवढी रिकामी करून घासली डबं वगैरे, आणि नंतर होतं तसं ते लावून दिलं. एक एक असा कप्पा क्लीन केला, सगळंच एकदम असं काढलं नाही, एक झाला की एक, एक झाला की एक असं. आणि रात्री 11 वाजले असतील मला सगळं आवरायला. असं पण बरेच दिवस झाला आता ते साफ करायचं होतच नव्हतं.
छान आहे की ते. दाखव बघू आता गालाच केवढं दिसत. थोडंच राहिलं आता. सूज नाही जास्त, थोडं नॉर्मल.
Bye bye.
आणि ओमला ते कराट उठून पण ना मला वाटलं अशी पिंपल आल्यासारखंच होतं. नंतर ते एक 2-4 दिवस झालं ते वाढत वाढत गेलं. तर डॉक्टरांना दाखवलं, ते औषध नको म्हटले, कारण त्यांनी थोडंसं काय तर लिक्विड लावून ते साफ केलं, त्यातली घाण निघते तेवढी काढली. कारण ते म्हटलं औषध घेऊन काय ते हे होणार नाही, साफ करणं म्हणजे जोपर्यंत तुम्ही त्याला त्यातली घाण काढत नाही तोपर्यंत ते राहतच, त्यामुळं साफ केलं की ते बरं होतं.
त्यामुळे काल तो गेलाच नव्हता. काल बऱ्यापैकी त्याचा एक डोळ्यापर्यंत पूर्ण असं सुजलेलं, आज सूज बऱ्यापैकी कमी झालेली,
काय
बरणी उलट उलट बसायला ती बरणी पडली माझ्या
अगदी थोडीशीच होती म्हणून तो आज गेला. आणि इथं ना हे भरण्या घेतलेल्या बघा, त्या मम्मीच्या हातनं ह्यात गूळ ठेवलेला, तर ते गूळ घेताना त्यांच्याकडून पडलं, तर तुकडा पडला. तर एकच तुकडा होता, तो तुकडा मी बसतोय का बघायला गेली, माझ्या हातून खाली पडला, परत परत त्याचे दोन तुकडे झाले. मग आता तो एक तुकडा व्यवस्थित चिटकवता आला असता, पण परत दोन झाल्यामुळे हे फेविक्विक लावून बघूया म्हटलं आपण बसतंय का, कारण भरणी एवढी छान तर ती अशी काही टाकू देऊ वाटणार नाही.
आधी त्यात लावलंय. आधी लावायला पाहिजे ते. वरनं मिसकट नाही पूर्ण चांगलं. आधी सगळीकडे कोरभर लावायचं
आणि फेविक्विकनं बसतं बऱ्यापैकी, म्हणून ते अगोदर असं फेविक्विक लावलं आणि थोडंसं लावताना परत दोन तुकडे झाल्यामुळं मध्ये थोडासा गॅप झालता, पण ते त्यामध्ये मीठ भरलं आणि वरून फेविक्विक लावलं, त्यामुळे एवढं काय नाही झालं, म्हणजे पहिल्यासारखं थोडंसं नॉर्मल दिसून येत होतं फक्त.
चिटकत नसते. मातीने चिटकते.
गॅप राहिला त्याने.
आणि फेविक्विकनं बसलं लगेचच ते चिकटलं. नंतर असं त्याला कितीही मारलं केलं तरी पण ते हलत नव्हतं, व्यवस्थित पॅक झालं होतं. पण जो गॅप दिसत होता ना तो बरोबर वाटत नव्हता, म्हणून बरणीला आतून आणि बाहेरच्या साईडनं दोन्ही बाजून असं मीठ लावून, म्हणजे मीठ भरलं त्यामध्ये.
गॅप आहे ना.
मीठ वाळू असं काही पण तुम्ही भरू शकता किंवा रांगोळी. फेविक्विक त्यावरती टाकलं ना तर तुम्हाला वाटेल मीठ विरघळून जातं, पण अजिबात नाही. त्यावरती फेविक्विक गेलं ना ते आहे असं राहतं, एकदम सिमेंट कसं बसतं ना आपलं त्यासारखं होतं. सिमेंट असेल ते सुद्धा टाकू शकता, व्हाईट सिमेंट वगैरे असेल आता तुमच्याकडे जे आहे. आता इथं माझ्याजवळ मिठाची बरणी होती, मी ती घेतली. सिमेंट, रांगोळी, पीठसुद्धा यामध्ये भरू शकता आणि वरून फेविक्विक लावलं की व्यवस्थित होतं. तर आहे अशी भरणी परत झालेली होती. थोडंसं दिसत होतं पण ते एवढं काय लक्षात येत नव्हतं, म्हणजे आपण लक्ष देऊन बघितलं तर ते कळत होतं. आणि आज इथं सकाळच्या जेवणामध्ये मटकीची भाजी केलेली, दही, काल ठेचा बनवलेला होता. आणि आज कसा गुरुवार आहे, नॉनव्हेज बनवत नाही, पण रात्रीचं हे असे जान्हवीने नाही खाल्लं त्यामुळं शिल्लक राहिलेलं, तर ते ह्यांना दिलं मग. आणि डब्यासाठी सकाळी मटकीची डाळ बनवलेली होती, ती ह्यांना द्यायची राहिली होती, नंतर दिली मी. तर असं होतं आजचं जेवण सकाळचं. तर काल साफसफाई करताना ही डाळ बरीचशी होती आणि त्यात किडं व्हायला लागलेलं, मग भिजत घातली अर्धी आणि अर्धी आहे ती गरम करून ठेवली. त्यात एखादा एखादा किडा होता, तो मग स्वच्छ डाळ केली आणि ती गरम केली. त्यामुळं आता पावसाळ्यात कसं ह्या डाळी जास्त टिकत नाहीत, त्यामुळं जेवढ्या हव्या तेवढ्याच आणलेल्या बऱ्या पडतात. अजून एकदा केली तर मग ती संपून जाईल, त्यामुळे इथून पुढं फक्त पाव किलोनंच, म्हणजे मला जशा लागतील आठवड्याच्या 15 दिवसाच्याच डाळी आणणार मी, परत जास्त नाही, कारण पावसाळ्यात ऊन नसतं वाळवायला आणि किडं होतातच.
तर आता पोरांचं वगैरे सगळं झाल्यानंतर खालचं आवरून झालं होतं माझं. मग आज इथं आता वर आलेली होती. खालचं स्वयंपाक, भांडी, फरशी सगळं झाल्यानंतर आता राहिलेलं अजून मला इकडं किचनच्या ट्रॉलीज आहेत त्या पण थोड्या पूर्ण डीप नाही, पण वरचेवर थोडं थोडं क्लीन करायचं आहे. पण आज म्हणलं आता बघूया, आज दिवसा झालं तर ठीक, नाही तर मग संध्याकाळी एक तासभर वेळ दिला तर होतं. बऱ्याच वेळा मला जी कामं म्हणजे करायची करायची राहतात ती दिवसा नाही जमलं तर मग मी संध्याकाळची काढते, संध्याकाळी बरं वाटतं मग परत. तर ह्या बेडशीट कवर हे धुवायचं होतं आज, उशांचं कवर ते हे मी 5-6 दिवसातून किंवा 8 दिवसातून काढते. 1-2 दिवसाला ते झटकून परत टाकते झाडून, पण असं आठवड्यातून एकदाच धुते, जास्त म्हणजे 2-4 दिवसातनं धुवायला काढले असं नसतं, कारण वरती जास्त एवढं काय ते खराब होत नाही, जास्त वापर खालीच असतो त्यामुळं. आणि मुलं तर आता दिवसभर शाळेत आणि हे ते असली तर सोप्यावर असतात, त्यामुळं झोपेल तेवढंच बेडवरती, त्यामुळं बेडशीट वगैरे असं खराब होत नाहीत काय. आणि ही गादी ना अशी पूर्ण खालीवर झालेली, कारण ही अशी कापसाची गादी आणि त्यामुळं ना जिथं झोपलं आहे तिथंच ते अशी दबल्यासारखी झाले, त्यामुळे याच्यावर आता कम्फर्टेबल वाटतच नाही. दुसरी गादी घ्यायची चालू आहे, आता बघूया. आता ही गादी तर नवीनच आहे, पण खालीवर झाल्यामुळे आता यामध्ये अजून जरा हे कापूस किंवा कॉटन आहे तो भरून परत एकदा भरून घेतली तर ती होईल. आता बघूयात कोणतं होतंय. आणि ही बेडशीट ना फार मोठी आहे, म्हणजे पूर्ण बेड झाकून जातो इथपर, डबल बेडचीच आहे पण जास्त साईज जास्त मोठी आली ह्याची. तर मशीन लावायची होती तर अगोदर आज सकाळ कसं साफसफाई केल्यामुळे सकाळी 5:30ला उठलं तर मग सकाळचं झाडून होतं. का आज उठायला 6 वाजलेले मला, त्यामुळे मी डायरेक्ट आंघोळच करून खाली गेलेली. मग आता सगळं खालचं आवरल्यानंतरच वरती आले. मग आता हे झाडून आज राहिलेलं 5:30ला 5ला उठलं तर मग सकाळचं वरचं सगळं होतंय. तर आता खालचं राहिलेलं किचनची अजून अर्धी साफसफाई तशी राहिलेलीच आहे, पण आता ते म्हटलं तर एका दिवशीच तेवढं होत नाही, अजून 1-2 दिवस त्यामध्ये जाणार आहेत. तर आता वारं एवढं सुटलं की सकाळचं सकाळचं झाडलेलं बरं असतं, कारण वारं नसतं. आता कचरा गोळा करेल तसा लगेचच तिथल्या तिथंच तेवढाच भरावं लागतोय सुपलीत, नाही तर परत सगळा इकडे तिकडे पसरून जातो. मध्ये 2 दिवस जरा कमी झालं होतं, पण परत आज चालू झालं आहे अजून. त्यामुळं इथं कसं रोज जरी किती जरी झाडलं तरी इथं धूळ जरा जास्त येते, वारं सुटलेलं असल्यावर कसं ओपन असल्यामुळं. आणि कपडे आता हे कालचे आहेत, आता आजची मशीन लावायची, आता मग राहिलेली मग हे कपडे काढून घेते आणि मग दुसरे टाकते.
आता बेडशीट दोन काढलेत, एक सिंगल बेडचे, पण आता जे मोठे आहे ती साईडलाच ठेवते, ते उद्या लावते, कारण एक दिवशीच मग एवढं कपडे व्यवस्थित तसे निघत नाहीत. रेग्युलर जी आपली नेहमीची असतात तेवढे कपडे आणि मग एक सिंगल बेडशीट असेल तर मग चालतं. तर हे आहे ते उद्याच्या कपड्याबरोबर लावतात. मग कपडे मशीनमध्ये टाकताना शक्यतो असं एक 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 टाकलं तर टाकावं लागतं. आणि आता जे हाताने धुवायचे ते इथं धुते, व्हाईट कपडे बनियन वगैरे ते असतं ते. आणि जे जरा जास्तच मळलेत त्याला साबण लावते आणि साबण लावून मग मशीनमध्ये टाकते. म्हणजे असे डार्क कलरचे असतील ते ते निघतात व्यवस्थित. पण जे व्हाईट कपडे आहेत ते शक्यतो नाही टाकत यात, इतर कपड्यांचाच कलर म्हणजे त्याला मिक्स होतो मशीनसाठी. आणि पावसाळ्यात कसं कम्फर्ट यूज केल्यावर मग कपड्यांना असा वास राहत नाही, नाहीतर असा थोडाफार वेगळा वास येतोयच मशीनमध्ये कपडे असतील तर. उन्हाळ्यात वगैरे नाही लागत, पण पावसाळ्यात तरी कम्फर्ट लागते. मग मशीन लावून दिली आणि जी राहिलेली होती कपडे ती हातान धुवून म्हणजे धुवून इथंच धुते. आता वरती पण आहे, पण थोडे असतील तर तेवढ्यासाठी कुठं जायचं असं होतं, खालची खालीच असतात मग. आणि व्हाईट कपडे आता जास्त खराब झाले तर मग काय करते मी, परत रिनालात एखाद दिवशी सगळीच थोड्या वेळ भिजत घालते, मग ते खराब झालेलं निघून जातं. म्हणजे कधी कधी काय होतं की वेळ नसेल त्यावेळी पण मग मशीनमध्ये टाकलं की त्याला असा कलर लागतो आणि मग ते कपडे व्हाईट कपडे डल दिसतात. त्यामुळं मग रिनालात भिजवले ना म्हणजे थोड्या वेळासाठी तर हाय असे छान व्हाईट होतात. आता मशीन बाथरूममध्ये असल्यामुळं ना हे बाथरूम मशीन लावली का ते घासावंच लागतंय परत एकदा, कारण ते पाणी थोडंसं अजून अलीकडे येतंय आणि मग ते आता कपड्याचं म्हणल्यानंतर किती जर केलं तर घाण पाणी राहतंच आलेलं, तर ते सगळं मग परत बाथरूम घाण होतंय. तर बाथरूममध्ये मशीन असल्याचा हा एक तोटा आहे की आपल्याला बाथरूम रोजच्या रोजच ते सारखंच म्हणजे मशीन लावली की परत ते घासावं लागतंय. तर हा ओमला आणलेला टेबल इथं लावला आहे आणि जान्हवीला इकडं ठेवला आहे. पण आता ते नुसता तिनं घेतला आहे टेबल, पण सगळं बुक वगैरे ठेवले तिथं, पण अभ्यासाला खालीच बसते ती, कधी खुर्ची नाही असं आता निमित्त लावते आणि खालीच अभ्यास असतो तिचा. तर आता खालचं वगैरे झाडून झालेलं होतं.
म्हणजे खालचं आवरूनच मी वरती गेलेली, कारण खालचं परत राहिलं की कंटाळा येतो. आणि इथं ना मला पावडर एक बनवायची होती, ती उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण आज व्हिडिओ मग खूपच मोठा होतो आहे. त्यामुळं जे की आता वजन कमी करायचं असेल तर आपण रोजचंच म्हणजे जिऱ्याचं धन्याचं पाणी वगैरे पितो, पण हे अशा पद्धतीने पावडर बनवून ठेवली ना सगळं जिरं धनं बडीशेप वगैरे तर यूज करायला पण बरी पडते. तर इथं हा आज थोडासा बाजार आणलेला होता, तर रात्रीच हे डबं घासून ठेवलेलं होतं, आता नुसतं हे भरून. आणि हे रात्री कपाट लावल्यानंतर आवरल्यानंतर छान वाटतं. आता बाहेरून पुसायचं राहिले माझं, आतून सगळं साफ करून घेतलं, पण हे जे ह्या काचा वगैरे आहेत त्या पुसून घ्यायचं. तर आज अजून एका दिवसाचं काम आहे, तर आज इकडचं ट्रॉली साफ करताना ते सगळं झाल्यानंतर म्हटलं सगळं पुसून घ्यावं. तर बाजार आणलेला होता तो, मग डबं वगैरे हे सगळं मी काल घासलेलं आहे, म्हणजे आतलं कपाटातलं सगळं आवरून झाले. तर कपाट आवरून झाल्यावर घरात फ्रेश वाटतं, कारण आता बरेच दिवस झालं त्यात खूपच पसारा झालता. तर हे डबे सगळे रिकामं करून घासलेलं होतं आणि जो काय बाजार आहे तो मग भरून ठेवला. आणि आता जी पावडर बनवली आहे ती मी आता राहिलेलं आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन तुमच्यासोबत. आता डाळी थोड्या थोड्या राहिलेल्या आहेत, तर त्या संपून एक 2-4 दिवसात त्या संपतील. मग राहिलेले हे आता डाळी ज्या आहेत त्या मग परत भरून ठेवाव्यात. तर आता थोड्या थोड्या म्हणजे 15 दिवसाचे एवढेच आणलेले आहेत, कारण पावसाळ्यामुळे कसं किडं लवकर होतात आणि हे आपल्याला काय जास्त वाळवता येत नाही. तर हे सगळं आवरून ठेवलं आणि नंतर पावडर वगैरे बनवली, तर त्याची रेसिपी मी उद्या शेअर करेन. तर असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.